नमस्कार शेतकरी साहेब, जरा तुमच्या अ, आपल्या हे जे डाळिंबाचं बाग बनवलेलं आहे तुम्ही, हा या पूर्ण चांदवड जिल्ह्यामध्ये असं का आम्हाला कळालं आहे की नंबर वन बाग आहे, कारण एवढं.
हो नमस्कार नमस्कार नमस्कार. हां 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 साहेब, हे नाशिक जिल्ह्यात चांदवड तालुका आणि खडकओझर गाव आहे आमचं.
बर.
तर आम्ही आता हे जिरायत क्षेत्र आहे आमचं.
बर.
जिरायत म्हणजे पाणी कमी राहतं आमच्या तालुक्यामध्ये, दुष्काळी तालुका आहे. पण तरी आम्ही एवढी डेअरिंग करून आता पाच पाच बिघे क्षेत्र लावलं डाळिंबाचं.
अरे बापरे. अच्छा.
आणि आता साधारणतः आमचे दीड एक वर्षे झाडं झालेत.
बर.
आता तुम्ही पाहू शकता, हे बाई झाडं आहे ना साहेब, हे दीड वर्षाचे झाड आहे आपले.
हां हां. अच्छा.
आता दीड वर्षामध्ये आम्ही फळ घेतलं, आता फळ तोडणी चालू झाली याच्यामध्ये.
हां. बर.
तर आता हे जे हे जे फळ आहे ना, हे बा हे फळ आहे.
हम्म, हम्म.
आता याला इकडून कलर आला, आता ह्या बाजूने कलर यायचा बाकी.
हां. बर. बाकी.
हां, तर आता हे वाढणार, याची वाढ होणार आणि याला असा कलर येणार, भगवा कलर येणार.
हां. बर.
म्हणजे ही जाते ही शेंद्र्या, शेंद्री म्हणजे भगवा रक्ता.
ही शेंद्री जाते. बर.
ही राहुरी विद्यापीठाची जाते ही.
बर. तुम्ही विद्यापीठाची इथून अ, हे
तर हा आम्ही राहुरी विद्यापीठातूनच हे आणलं सगळं हे. हा तर हा तेव्हा त्या झाडावर आहे ना, तिकडं तुम्हाला जास्त म्हणजे मोठी साईज दिसली.
बर बर बर. हां हां. हां.
हा हे बा हे आहे ना साहेब,
हं.
हे बा हे तीन फळ एकत्र आहे बा, आहे का?
अरे वा. हं, हं, हं.
हे तीन फळांचा बंच आहे आता हा.
हं. अच्छा.
तर याच्यामध्ये आता ही छाटणी केली का, म्हणजे याची ग्रेडिंग केली, तोडणी केली, हा एक तुटला का मग हे दोन मोठाले होते.
हां. बर. हां. अच्छा, असं आहे का?
हा मग आता साधारणतः हे साधारणतः पाचशे सहाशे ग्रॅमपर्यंत हे फळ जाऊ शकते.
बर.
हा आता हे बसेल दोन अडीचशे ग्रॅमचं बसेल हे फळ.
दोन अडीचशे ग्रॅमचं मग त्या.
हा मग आता हे याची तोडणी केल्यानंतर याची झाडाची ताकद याला भेटल.
हां.
हे बा हे छोटं आहे ना, हे फळ एवढं होऊ शकतं.
अच्छा. हां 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 हां. म्हणजे हे मोठं काढल्यानंतर ती ताकद त्याला मिळून जाईल.
हा हे बी मोठं होऊ शकतं.
हां.
आणि हे एकदम बंजर जमीन होती आमची, हे बा खडकाळ होती, डायरेक्ट खडकाळ जमीन होती.
बर. हां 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 हां.
पण त्याच्यामध्ये आम्ही हा हे ड्रीप लावलं याला सगळं ड्रीप इरिगेशन.
तरीसुद्धा तुम्ही एवढी डेअरिंग केली. अच्छा. ड्रीपचं कसं आहे ड्रीपचं?
हा हे बा हे जे आहे ना, हे याला ताशी आठ लिटर पाणी पडणार याच्यातून, एका एका याच्यातून.
हं. बर.
तर झाडाच्या दोन्ही बाजूला दोन्ही, हा म्हणजे एका तासामध्ये झाडाला सोळा लिटर पाणी आपण देणार.
दोन ड्रीप आहे का? अच्छा, हे ड्रीपचं हे कॉक आहे का इथे?
ह्या हा हे बा याच्यातून पाणी पाडणार, याच्यातून थेंब थेंब पाणी पाडणार याच्यामधून.
बर. थेंब थेंब पाणी त्या रोपाच्या इथं बरोबर पडतं.
हा हा हे झाड असे, हे आता साधारणतः आम्ही पाच बिघे झाडं लावायचं आहे.
अच्छा. बरं.
पाच बिघे झाड आहे म्हणजे साधारणतः एक हजार रुपये आहे याच्यामध्ये.
अच्छा.
हा एक हजार रुपये तर झाडावर याची आता हे बा हे जे झाड आहे तर साहेब याची झाडावर साधारणतः एक जाळी निघू शकते आमची.
चल. हां हां. हं, हं. बरं, एका झाडाला एक जाळी.
एक जाळी म्हणजे एक कॅरेट.
बर.
हा एक कॅरेट निघालं तर साधारणतः हजार रुपये जरी भाव धरला तर आमचं हे पाच बिघे क्षेत्र आहे साहेब.
हां. बर.
पाच बिघे क्षेत्र आहे, हजार झाडं लावले आम्ही.
बर.
हा ते बाई आता इथे तिडवर आहे त्या ताळपर्यंत.
हां.
हा तर एक हजार झाडं आहे आणि हजार रुपये जरी आम्हाला झाडे गेली साहेब तर कमीत कमी दहा लाख रुपये वार्षिक आमचे होऊ शकतात.
हां. अरे वा.
त्याच्यातून दोन चार लाख रुपये जरी खर्च गेला तर चार पाच लाख रुपये आपल्याला आरामशीर भेटू शकतात.
हं. अरे
पण याला पाण्याची मोठं प्रॉब्लेम आहे, आमच्या पाऊस कमी पडतो.
अरे अरे अरे.
मग ते शेततळ खंदेल तिकडे तेव्हा त्या तिकडे शेततळ आहे आमचं.
हं. हां, हे जे दिसतं द- दगडांचं ते ते का?
हा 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 त्याच्यामध्ये पेपर टाकेले आपण, प्लास्टिक पेपर टाकेले आणि त्याच्यावर पाणी त्याच्यावर पाणी घेतलं आम्ही साठून, तेच पाणी इकडे झाडाला देतो आम्ही.
बरं. हां हां हां. बरं. हां हां हां. बरं, असे मोठे डाळिंबांची जरा तुम्ही काही अ, हे दाखवाल का?
हा या ना, तुम्हाला मोठे झाडं दाखवतो मोठे डाळिंबाचे.
हां हां हां.
या बा.
म्हणजे कृषी विद्यापीठाने काय प्रगतीवर आहे आज, हां, त्यासाठी जरा.
हा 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 बरोबर आहे बरोबर. या बा ना, या इकडून या. पण आम्ही काय करतो साहेब, एक निसर्गाच्या सुद्धा आम्ही विरुद्ध जाती नाही.
हां. बर.
आता तुम्ही या झाडावर तुम्हाला फळ दाखवतो मी.
हां.
अजून एक चमत्कार आहे. हा बा पक्षाचा खोपा आहे पा, पक्षाचा खोपा पाय हा पा, दिसला का?
अरे वा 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 वा. अति सुंदर. हां हां.
हा हा पक्षाचा खोपा आहे साहेब. आम्ही याला काढती नाही. पक्षापासून आपलं काही नुकसान झालं तरी चालेल, पण आम्ही त्याला मारती नाही.
हे म्हणजे
तसं काय आम्ही औषध पावडर सुद्धा मारती नाही.
हां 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 हां.
पण निसर्गाचा समतोल केला पाहिजे, कारण आता आम्ही थोडंफार शिकेले, पण मग थोडेसे जरा हा हा हा
नि- निसर्गाचा समतोल करायला पाहिजे. हम्म, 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 हम्म. नाही, हे अतिउत्तम, अति चांगली गोष्ट करता की तुम्ही निसर्गासोबत त्यांनाही जपता.
बरोबर आहे.
बरोबर आहे.
आता हे बाई, हे पक्षू पक्षी आहेत ना, हे आपल्या बागेत येतं, आम्ही त्यांना मारती नाही, गलुरी मारती नाही, दगड खडे काही मारती नाही.
हम्म, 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 हम्म. अच्छा. नाही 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 नाही. अरे वा वा.
कोणी पक्षी धरणारे जरी आले ना, दहा पाच रुपये त्यांना देऊन टाकीतो आम्ही.
हम्म, हम्म, हम्म. बर.
पण बाबा आमच्या ह्याच्यात काही तू पक्षी धरू नको.
नको धरू, बरोबर आहे.
आणि थोडं आपण निसर्गाचं पाहिलं पाहिजे ना साहेब, तर ते आपल्याला आता याच्यातला माल बराच कमी झाला आता हा.
हो, बरोबर आहे. तर असे. बर.
आता हे ग्रेडिंग चालू आहे आपली, म्हणजे ग्रेडिंग म्हणजे आमच्या भाषेत खुडे चालू आहे आता याचे.
अच्छा.
खुडे म्हणजे खुडायचं, खुडायचं काम चालू आहे.
खुडे. बरं, ती तोडणी चालू आहे आता, छाटणी.
हा तोडे चालू आहे आता ते.
हां.
हा तर आता आता बराच माल खाली केला आता आम्ही.
तर असं.
आता अजून आहे याच्यामध्ये बरं. तेव्हा ते ते एक नंबर झाड दिसलं का?
कुठलं?
या ना इकडे दाखवतो तुम्हाला.
चला चला.
आता हे झाड आहे ना साहेब, हे नंतर धरले, याचे फळं बारीक.
बर बर. याचे फारच बारीक आहेत पण.
हा बारीक आहे, याचं फळ नंतर धरले आता.
हम्म, हम्म, हम्म.
हे थोडं तोडायला उशीर येईल.
बर.
पहिलं झाड आहे थोडं लावलं होतं आपण असं.
अच्छा, हे रोपटं आहे का त्याचं?
हा हे रोपटं म्हणजे इडलं झाड जळालं, त्याच्यामुळे इड नवीन झाड लावलं, असा भाग लागला.
अच्छा अच्छा. नवीन झाड लावलं म्हणजे असं नुकसान पण तुमचं होऊ शकतं.
नुकसान होतं साहेब, ते वाळवी लागली होती त्याला उदय.
वाळवी लागली होती.
हा उदय लागली.
अच्छा अच्छा.
हे बा आता हे लाल माल आहे ना आता, आता हा हा आता हा हा माल हा आता आबा हा मधून कसा दिसतो, अजून लाल होणार आहे आता, लाल होणार आहे, वाढणार आहे हा.
कुठला? अच्छा, हां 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 हां, नंबर वन क्वालिटी दिसतं. हां. लाल होणार आहे का? अच्छा. बर.
पण मग आता पाऊस पडूनही राहिला, पावसाची गडबड आहे, त्याच्यामुळे मग आता हा बारीक मालच आम्हाला उचलावा लागू राहिला, तोटा होऊ राहिला थोडासा.
हां, त्यामुळे हाल आहे. ओके. तोटा वर राहिला. अच्छा अच्छा.
आता पुढे आपण जाऊ शकत नाही, त्याच्यामुळं असं चालू आहे आता आमचं नियोजन.
नाही जाऊ शकत, बरोबर आहे.
आता हे झालं, आता वर तिकडं ॲपल बोर लावले आम्ही तिकडं.
हम्म, हम्म. अच्छा, ॲपल बोर.
ॲपल बोर ते मोठं राहतं साहेब, एवढं सफरचंदावानी राहतं.
बरं बरं. हां हां हां.
ॲपल बोर लावले वर, आणि त्याच्या बाजूला तिकडं अजून वरच्या क्षेत्रामध्ये शेवगा लावली.
अरे वा.
साधारणतः एवढी शेंग होती, म्हणजे अडीच ते तीन फुटा शेंग होती.
अच्छा. अरे बापरे, एवढी मोठीशी.
एक्सपोर्टला चालली ती दुबईला.
हां, इतक्या लांब. अरे वा.
दुबई दुबईला आमचा माल गेला, काही बोर आम्ही दुबईला विकले.
अरे वा.
ते व्यापारी येऊन डायरेक्ट इकडे जागावर घेऊन चांगलं आहे शेतीमध्ये, पण पाऊस पाहिजे, पाणी पाहिजे, पाणी पाहिजे तर आम्ही करू शकतो.
पाऊस पाहिजे, पाणी पाहिजे तर तुम्ही काही प्रगती करू शकता.
पण आता हे पावसाच्या हातात शेवटी कसं आहे, निसर्गाच्या हातात त्याची सेवा केली तर होईल.
नाही, बरोबर आहे. बरोबर आहे.
आता काही लोक झाडं झुडपं तोडी ते आम्ही लावू राहिलो.
नाही, हे चांगले अतिशय.
झाडं झुडपं लावून काय ना, तो पाऊस आला पाहिजे बा, असं आमची इच्छा आहे.
पाऊस आणू आला पाहिजे बरं. नाही, फार चांगली गोष्ट तुम्ही करता.
हा हा
तर अ, याच्याबद्दल फार चा- धन्यवाद, कारण एवढे पाऊस नसताना पण तुम्ही एवढी चांगली शेती हा, करून दाखवलेली आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. हा चालेल.
ओके, ठीक आहे, धन्यवाद.
हो.